अनेकदा उरलेल्या शिळ्या भाताचं काय करायचं हे कळत नाही, त्यामुळेच आज मी तुम्हाला एक हटके recipe दाखवणार आहे. शिळ्या भाताचे अगदी पाच ते दहा मिनिटात असे कुरकुरीत कटलेट तुम्ही बनवू शकता, म्हणजे नाश्त्याचा आणि मुलांच्या डब्याचा देखील प्रश्न सुटेल. भात उरल्यानंतर तोच तोच फोडणीचा भात खाण्याचा देखील तुम्हाला कंटाळा आला असेल तर असे कटलेट तुम्ही बनवू शकता. अतिशय झटपट होणारी recipe आहे आणि तितकीच स्वादिष्ट सुद्धा. या कटलेट बरोबर खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त आंबट गोड तिखट चवीची हिरवी चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया इतके मस्त कुरकुरीत पाच ते दहा मिनिटात होणारे भाताचे कटलेट कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये घरातली कोणती एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून आपल्याला पावणे दोन ते दोन कप एवढा आपल्याला शिजवलेला शिल्लक शिळा भात घालायचा आहे. आता मिक्सरचं झाकण लावून हा भात आपल्याला मिक्सर चालू बंद करून पल्स मोडवर फिरवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी दरदरीत असा भात थोडासा फिरवून घेतला आहे. आता तो एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता हे कटलेट भरपूर असे पौष्टिक होण्यासाठी यामध्ये आपल्याला भरपूर बारीक चिरलेल्या भाज्या घालायच्या आहेत. तर इथे मी पाव कप एवढा बारीक चिरलेला कोबी घालणार आहे, सोबतच पाव कप बारीक चिरलेला गाजर आणि पाव कपच एवढी बारीक चिरलेली सिमला मिरची घालणार आहे. सोबतच पाव कप एवढे मी मटार घालणार आहे. इथे मी फ्रोझन मटार घेतले आहेत, ताजे मटार घेतले तरी देखील चालेल. घरात ज्या ज्या भाज्या उपलब्ध आहेत किंवा तुम्हाला ज्या आवडत नाहीत किंवा आवडतात त्या सर्व भाज्या यामध्ये बारीक चिरून घालायचे आहेत. आता ह्यामध्ये अर्धा कप एवढा म्हणजे एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा घालायचा आहे. सोबतच पाव कप एवढा बारीक चिरून घेतलेला कांदा सुद्धा मी इथे घालणार आहे. आता हे कटलेट चविष्ट होण्यासाठी यामध्ये काही मसाले घालू. तर इथे मी एक मोठा चमचा भरून चिली फ्लेक्स घालत आहे. तुमच्याकडे जर लहान मुलं नसतील, सहज मिरच्या काढू शकतील अशी मोठी मुलं असतील तर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर अगदी थोडीशी म्हणजे चिमूटभर पाव चमचा एवढी हळद घालायची आहे. सोबतच अर्धा चमचा इथे तिखट सुद्धा मी घालणार आहे. पाव चमचा एवढं हिंग घालायचं आहे. हे कटलेट आणखीन चविष्ट आणि चटपटीत होण्यासाठी एक चमचा भरून इथे मी आमचूर पावडर घालणार आहे. सोबतच एक चमचा भरून चाट मसाला घालायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी थोडंसं आलं यामध्ये किसून घालणार आहे. तुम्हाला जर आलं लसूण आवडत नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल. लसूण सुद्धा बारीक किसून किंवा चिरून यामध्ये घालू शकता. आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. सकाळी सर्वांनाच घाई गडबड असते, अशा वेळेस तुम्ही जर उरलेला हा भात आणि भाज्या काही आदल्या रात्री चिरून फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवलात किंवा बटाटा उकडून ठेवलात तर बाकीची तयारी करायला वेळ लागत नाही. झटपट सर्व पदार्थ यामध्ये मिसळायचे आणि ह्याचे लगेचच कटलेट बनवायचे. एवढी साधी आणि सरळ recipe आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करून झाले की ह्यामध्ये पाव कप एवढं आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसनमुळे कटलेट खमंग होतात, त्याचबरोबर एक प्रकारची बाइंडिंगसुद्धा कटलेटला येते. आता हे बेसनसुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. मी सर्वात शेवटी बेसन घातलेलं, कारण पदार्थांना पाणी किती सुटतंय किंवा किती चिकट होतंय त्यानुसार बेसनचं प्रमाण ठरवता येतं. बेसन व्यवस्थित एकत्र झालं आहे. आता लगेचच आपण याचे कटलेट बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी पाण्याचा थोडासा हात लावून घेतला आहे, म्हणजे हे मिश्रण हाताला चिकटणार नाही. आता तुम्हाला किती छोट्या किंवा मोठ्या आकाराचे कटलेट बनवायचे आहेत तेवढे करू शकता. मी इथे गोल आकाराचेच कटलेट बनवून घेणार आहे. हे बघा, असा व्यवस्थित गोल आकार द्यायचा, एक गोळा बनवायचा आणि हलकासा असा दाबून घ्यायचा. इथे आपला कटलेटचा आकार तयार आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व मिश्रणाचे इथे मी कटलेट तयार करून घेणार आहे. मी सांगितलेल्या साहित्यामध्ये आठ ते नऊ कटलेट तयार होतात. इथे मी सर्व कटलेट तयार करून घेतले आहेत. बघू शकता मोठ्या आकाराचे इथे नऊ कटलेट तयार झाले आहेत. दिसायलाच किती सुंदर दिसतात. फक्त शिळ्या भाताचा आपण वापर केला आहे आणि हे असे मस्त कटलेट बनवून घेतले आहेत. आता हे कटलेट आपण असेच नुसते तळून घेणार नाही आहोत, तर त्याला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी ब्रेड क्रम्स घेतला आहे. घरामध्येच ब्रेड चांगले तव्यावर गरम करून घेतले आणि ते मिक्सरला फिरवून घेतले. अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही ब्रेड क्रम्स बनवू शकता. आता एक एक करून हा कटलेट या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचा आहे, म्हणजे वरून छान कुरकुरीत हे कटलेट तयार होतील. एक एक करून सर्व कटलेट या ब्रेड क्रम्समध्ये मी घोळवून घेणार आहे.
तोपर्यंत आपण एक हिरवी चटणी करूया. त्यासाठी मूठ भरून स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची आहे. थोडीशी पुदिन्याची पानं यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक ते दोन तुमच्या आवडीनुसार हिरव्या तिखट मिरच्या घालायच्या आहेत आणि सोबतच दोन मोठे चमचे भरून डाळवं घालायचं आहे. यामुळे चटणीला स्वादसुद्धा येतो आणि घट्टपणासुद्धा छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा भरून साखर, चवीनुसार मीठ आणि दोन मोठे चमचे भरून दही घालायचं आहे. सोबतच थोडंसं पाणी घालायचं आहे. चटणी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं
आणि बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. इथे आपली आंबट गोड तिखट चवीची मस्त हिरवीगार चटणी तयार आहे. आता जे ब्रेड क्रम्समध्ये घोळवून ठेवलेले कटलेट आहेत ते लगेचच तळून घेऊयात. इथे मी कढईमध्ये मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये एक एक करून कटलेट सोडायचे आहेत. गॅसची आच मध्यम ठेवायची आणि पुढच्या दोन ते तीन मिनिटांमध्ये हे कटलेट मस्त खमंग असे तळून होतात. आलटून पालटून तळून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूनी सुंदर सोनेरी रंग येईल. मी हे आज कटलेट डीप फ्राय करून घेतले आहेत, पण तुम्हाला शॅलो फ्राय करायचं असेल तर तसे देखील तुम्ही तळून घेऊ शकता, किंवा तुम्हाला हे डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय दोन्ही करायचं नसतील तर तुमच्याकडे ओव्हन किंवा एअर फ्रायर असेल तर त्यामध्ये बेकसुद्धा करू शकता.
गॅसची आच आपल्याला अजिबात मंद ठेवायची नाही किंवा फार मोठी ठेवायची नाही. मंद ठेवलीत तर कटलेट तुमचे तेलकट होऊ शकतात, कारण भात हा शिजवलेला असल्यामुळे तेल जास्तीचं शोषून घेऊ शकतो. त्यामुळे मध्यम आचेवरच असे मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहे. फार वेळ लागत नाही तळायला. पुढच्या दोन मिनिटातच कटलेट असे मस्त सोनेरी रंगावर तळून होतात. इथे बघू शकता तिन्ही कटलेट मी तळून घेतले आहेत आणि रंग बघू शकता किती सुंदर आला आहे आणि किती कुरकुरीत झाले आहेत. तयार झालेले कटलेट मी लगेचच सर्व करून घेणार आहे. या हिरव्यागार चटणीसोबत तुम्ही हे कटलेट खाऊ शकता. बघू शकता किती सुंदर झाला आहे. याचा आवाजसुद्धा मी तुम्हाला ऐकून दाखवते किती कुरकुरीत झाला आहे. वरून असे मस्त कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे चविष्ट कटलेट तयार होतात. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. हा कटलेट मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता वरून किती मस्त कुरकुरीत आणि आतूनसुद्धा मस्त असा चविष्ट कटलेट तयार आहे. तुमच्या घरीसुद्धा कधीतरी भात चुकून उरला तर तोच तोच फोडणीचा भात न करता अशा पद्धतीने पौष्टिक कटलेट करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.